मला नाही घ्यायचं नाही का काय तर या यावर्षी पाऊस जास्त झाला उत्पादनात नुकसान व्हायला पाहिजे म्हणजे फक्त औषधच त्यांनी वेगळे वापरले बाकी वेगळं काहीच केलं नाही अचानक मध्ये एवढं तुला एवढा पाऊस की आम्हाला पण हे करायचे पद्धतीने कमी खर्च मध्ये जास्त हे झाले मंडळी यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस साली भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना म्हणजे ज्यांची जमीन भारी आहे अशी शेतकऱ्यांना अशा शेतकऱ्यांना सोयाबीन मध्ये नुकसान झालेला आहे सोयाबीन कारण जमीन पाणी धरणारी असल्यामुळं काळीची भारी जमीन असल्यामुळं पिकाला उत्पादन झालं नाही दोन क्विंटल चार क्विंटल असं सोयाबीन पिकलेलं आहे परंतु आपल्याकडे एक भाऊ आलेले आहे ज्यांना सोयाबीन यावर्षी भरपूर पिकलं त्याचं काय कारण आहे आपण त्यांच्याकडून जाणून घ्या भाऊ राम राम तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांग माझं नाव आहे लोभीचंद भिकू चव्हाण म्हणून माझं गाव आहे कृष्णनगर केळझरा म्हणून मी आर्मी तालुक्यातला आहे आणि किती लांब येते इथून गाव इथून माझं गाव येते तरी सत्तर ते ऐंशी बरोबर हा तर मी तिथून मला गेल्या वर्षी कसं म्हणजे ह्या वर्षी म्हणजे सोयाबीन टाकलो तुम्ही सोयाबीनचं खूप जबरदस्त ऑवरेज भेटलाय दरवर्षी काय येते तुम्हाला दरवर्षी ते का पाच सहा पर्यंत येतो या वर्षी मी नाही वापर युज केलं आहे मला नाही नाही काय दहाचा बरं दरवर्षीपेक्षा वेगळं काही केलं का हा दरवर्षीपेक्षा वेगळं आहे बरोबर आहे म्हणजे औषधं वेगळे वापरले हा बाकी काही वेगळं बाकी काहीच नाही म्हणजे फक्त औषधच त्यांनी वेगळे वापरले बाकी वेगळं काहीच केलं नाही दरवर्षी सारखेच हा दरवर्षीची जमीन आणि दरवर्षी सारख्याच व्हेरायटी व्हेरायटी बरोबर तरी पण उत्पादनात यावर्षी फरक वास्तविक पाहता यावर्षी पाऊस जास्त झाला उत्पादनात नुकसान व्हायला पाहिजे आजूबाजूला तुम्हाला म्हणजे आजूबाजूच्या शेतकऱ्यांना कसं एव्हरेज आला त्यांना नाही का कमी जाय पाच सहा पाच सहा हा माझं अव्हरेज त्यांना बघितलं आणि त्या सगळं म्हणजे हँग हो। झाले ते त्यांना वाटलं की अचानक मध्ये एवढं भयंकर तुला कसं एवढा पाऊस सगळं असल्याचं त्याच्यानंतर नाही का मला विचारलं तू काय काय यूज केलं होतं म्हणजे फवारणीसाठी तर मी त्यांना सांगितलं होतं ऍग्री पॉवरचं म्हटलं औषध वगैरे युज सफल आणि अमिनो आणि हे म्हटलं यूज केले होते म्हटलं हा तर त्यांना सांगितलं गावाकडलं म्हणजे गावाकडचे बी लोक म्हणत होते की आम्हाला पण हे करायचे आहे पद्धतीच्या पद्धतीने करायचं आहे तर मी आता नाही का हरभरा टाकलाय तर हरभरासाठी नाही का पहिली फवारणीसाठी इथं आलाय मी पहिली आणि दुसरी हा, फवारणी हा, अशा दोन फवारणीसाठी तुम्ही इथं आलेला तर आता मला सांगा तुम्हाला मग दरवर्षी उत्पादन उत्पादन दुप्पट झालं असं आपण गृहित धरू मग माँ खर्च म्हणजे खर्च बी दुप्पट झाला का नाही खर्च कमी कमी खर्च मध्ये जास्त म्हणजे कमी खर्चात उत्पादन जास्त झालं बरोबर म्हणजे वेगळा काही खर्च न करता वेगळा काही झालं ठीक आहे आता मग तुम्ही पहिल्यांदा तुम्ही ज्या फवारला मागच्या वर्षी तर मग हे तुम्ही व्हिडिओ पाहून आले होते की तुम्हाला कसं माहित पडलं की अग्र पॉवरचे औषध भेटते पॉवरचं जे आहे ना माझे नाही का म्हणजे शेतीला लागून एक शेतकरी शेतकरी आहे त्यांचे नाही का म्हणजे थोडंसं वेगळं काहीतरी वाटलं मला अच्छा हा त्यांचं म्हणजे ते होते तुमच्याकडून आमच्यापासूनकडून युज करत होते मग तुम्ही त्यांना विचारलं हा तर त्यांना विचारलं म्हटलं तुमची क्वालिटी म्हटलं थोडेसे वेगळी वेगळी वाटत आहे म्हटलं म्हणजे अशी फळदळ वगैरे त्यांची ग्रोथ घेर वगैरे केलेला म्हणजे जे कापूस वगैरे पराठी वगैरे पण त्यांना सांगितलं ते म्हणे दारव्यात म्हणे ऍग्रीकल्चर म्हणे म्हणे तर तिथं जाऊन म्हणे तुम्ही त्यांना जाऊन भेटा म्हणे त्यांना म्हणे औषध वगैरे हो तुम्ही त्यांना फोटो वगैरे हो दाखवा म्हणे तुमचे मालचे कसे ऐकायचे फोटो दाखवून तुम्हाला माहिती तर त्याच्यानंतर मी इथं आलो मला आल्याच्या नंतर इथं पाच दहा मिनिट अशी माहिती भेटली आणि त्याच्यानंतर नाही का हे औषध वगैरे सगळं व्यवस्थित सांगितलं त्यानुसार नाही का मी सोयाबीनचं हे केलं त्यानुसार आणि एक्स्ट्रा काही खर्च नाही केले मी जेवढं जेवढा दरवर्षी राहते तेवढा खर्च फक्त एवढं केलं की इकडचे जे आपले तिकडे वापरतात मला याच खूप जबरदस्त जबरदस्त रिझल्ट आले तर मग यावर्षी आता चॅन्यासाठी तुम्ही नेणार नेणार तुमचे मित्र सुद्धा येणार आहेत येणार आहेत घेण्यासाठी तर मंडळी बरं शेतकऱ्यांनी हे वापरलं पाहिजे का तुमचा सल्ला काय शेतकऱ्यांना माझे सल्ला आहे की एक वेळेस तरी तुम्ही येऊन नाही का हे फक्त एक वेळेस चेक करा तुम्ही आणि यूज करा एक वेळेस आणि त्याच्यानंतर तुम्हाला याचा रिझल्ट ठेवा हा मग त्यानंतर की खरंच रिझल्ट आहे की नाही आहे की नाही कारण की मला भरपूर नाही का शंभर टक्का रिझल्ट हो याचं तर माझं म्हणून नाही का आता मी दुसरी पा याच्यासाठी नाही का आलो आहे इथं अच्छा दुसऱ्या पिकासाठी तुम्ही आणि आता दरवर्षी हे वापरणार वापरणार ठीक आहे मंडळी तुम्हाला जर सुद्धा आमचं जर औषधं लागत असेल समजा तुम्ही खूप लांबून व्हिडिओ पाहत असाल येणं होत नसेल इथं तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या जाऊन सुद्धा कॉल करू शकता किंवा मग तुम्हाला इथं प्रत्यक्ष येऊन आमचं ऑफिस पाहायचं असेल औषधं घ्यायची असतील तर आमचा पत्ता आहे ॲग्री पॉवर नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागे दारवा तालुका दारवा जिल्हा यवतमाळ इथे येऊन सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता मंडळी अशा टेक्निकल माहितीसाठी परत व्हिडिओ पाहत राहा धन्यवाद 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 नमस्कार